मी तुम्हाला विश्वास देतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे. मला फालतू गप्पा मारायला आणि टाइमपास करायला आवडत नाही. पण तुमच्याकडनं पण कुठली चूक होता कामा नये, तुम्ही पण कुठल्या बाबतीमध्ये कायदा हातामध्ये घेता कामा नये, तुम्ही पण कुणाचा अनादर करता कामा नये, तुम्ही पण जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य होता कामा नये.
स्वागत होत आहे. माननीय अमरसिंहजी पंडित या ठिकाणी ज्यांची उपस्थिती आहे, राष्ट्रवादीचे UP सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याणकाका आखाडे, त्याचबरोबर डॉक्टर योगेशजी क्षीरसागर, आमदार विजयसिंहजी पंडित, आमदार प्रकाशदादा सोळंके, माननीय आमदार विक्रमजी काळे, आमदार सतीश भाऊ शिंदे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये निजामभाई राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचे सहकारी शेख अमर जैनुद्दीन.
मित्रांनो, आज महत्वाच्या मीटिंगच्या करता मी बीडच्या परिसरामध्ये आलेलो आहे. काही घटना घडतात, वास्तविक राज्य सरकार चालवत असताना चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली राहावी, सगळ्यांच्यामध्ये जातीय सलोखा राहावा, सगळ्यांनी गुण्या गोविंदांनी नांदावं, सगळ्यांच्यामध्ये एक आपलेपणाची भावना निर्माण व्हावी, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार शेवटच्या माणसापर्यंत पोचवावा, या उद्देशाने आम्ही सगळेजण राज्यामध्ये काम करतोय. जरी वेगवेगळे राजकीय पक्ष असले तरी सर्व धर्म समभावाची लाईन घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आज मला एका गोष्टीचं समाधान आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ह्या राज्याला पुढे नेत असताना बेरजेचं राजकारण शिकवलं आणि त्याच बेरजेच्या राजकारणाचं अनुकरण करून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या चांगल्या कार्यकर्त्यांना पक्षामध्ये काही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये बीड शहरातील अल्पसंख्याक बहुल भागाचा विकास आराखडा तयार करून प्रलंबित असलेले विविध विकास कामं प्राधान्याने सोडवण्याच्या करता मी माझी सर्व ताकद पणाला लावीन. मी माझं सर्व काही माझ्याकडे असणारा पदाचा सत्तेचा वापर हा तुमचे प्रश्न सोडवण्याच्या करता निश्चितपणे त्या ठिकाणी करेल. मी माझ्याकडनं भेदभाव करणार नाही. हा उजवा, हा डावा, हा जवळचा, हा लांबचा असं न करता ज्याला खऱ्या अर्थाने गरज आहे आणि तो बीडचा नागरिक आहे अशा पद्धतीनं माझं कामकाज राहील. पण तुमच्याकडनं पण कुठली चूक होता कामा नये, तुम्ही पण कुठल्या बाबतीमध्ये कायदा हातामध्ये घेता कामा नये, तुम्ही पण कुणाचा अनादर करता कामा नये, तुम्ही पण जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारची वक्तव्य होता कामा नये किंवा तशा पद्धतीनं सोशल मीडियावर पण तसे मेसेज हे पाठवता कामा नये. हे असं जर कुणाच्या लक्षात आलं तर तो किती मोठ्या बापाचा असला तरी त्याच्यावर कडक कारवाई करण्याच्या करता आमचं पोलीस खातं कुठं कमी पडणार नाही ह्याबद्दलची ग्वाही देतो. त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही, त्याच्यामध्ये योग्य पद्धतीनंच न्याय दिला जाईल, उजवं डावं केलं जाणार नाही. या पद्धतीनं आपण बीडचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करू. यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना मी राज्याचा सर्वांगीण विकास कसा होईल, विकास विभागामार्फत मंजूर असलेल्या मुलींच्या वसतिगृहाला जागा उपलब्ध करून देऊन त्याचं काम तात्काळ सुरू करणं, बिंदुसरा पात्रातील जागा ही नवीन ईदगाह देण्यात यावी त्यासंबंधी कार्यवाही करणं, बीड येथे जिल्हा स्तरावर उर्दू घर स्थापन करण्यात यावं, बीड जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक समाजातल्या माझ्या होतकरू मुला मुलींच्या करता MPSC UPSC परीक्षेच्यासाठी अभ्यास करणं, त्याच्याकरता स्टडी सेंटर अँड लायब्ररी शासनातर्फे सुरू करणं, बीड नगर परिषदेचे थकीत असलेलं विद्युत बिल भरून पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी कारवाई करणं आणि अल्पसंख्याक व बहुल भागातील प्रलंबित प्रश्नासंदर्भात नियोजित आराखडा तयार करून अल्पसंख्याक बहुल भागात ज्या मूलभूत पायाभूत सुविधा असतात त्याची कामं प्रथम प्राधान्याने सुरू करण्याची कारवाई करून टप्प्याटप्प्याने अल्पसंख्याक बहुल भागातील क्षेत्राचा विकास करणं ही सगळी महत्त्वाची कामं आहे. मी आत्ता तुमची मीटिंग संपल्यानंतर विजयसिंह पंडितांच्याकडं दुपारचं जेवण घेणार आहे आणि तिथून मी कार्यक्रमाला मीटिंगला जाणार आहे. मला थोडा उशीर झालेला, उन्हाची तीव्रता आहे, तरी देखील माझ्या लाडक्या बहिणी आणि तुम्ही पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित आहात. मी तुम्हाला विश्वास देतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी कामाचा माणूस आहे. मला फालतू गप्पा मारायला आणि टाइमपास करायला आवडत नाही. करायचं तर ते काम झालंच पाहिजे. तुम्ही आता बघा, मी आपल्या बीडच्या करता विमानतळ करायचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी बीड शहरातली रेल्वे ही मुंबईला कशी लवकरात लवकर जाईल त्याकरता काही अडचण आहे ती दूर करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. मी बीडमध्ये इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर की ज्याच्यातनं नवीन प्रकारचं शिक्षण माझ्या इथल्या मुला मुलींना देता आलं पाहिजे, ते सर्व जाती धर्माच्या मुला मुलींना मिळालं पाहिजे, त्याकरता 200 कोटी रुपये खर्च करून टाटा ट्रस्टच्या निमित्तानं काही शासन आणि काही टाटा ट्रस्ट असं एक इन्क्युबेशन आणि इनोव्हेशन सेंटर त्या ठिकाणी कसं सुरू करता येईल ते मी पाहतोय. सायन्स पार्क, तारांगण हे आपल्या पुढच्या पिढीला त्याच्याबद्दलची माहिती कशी देता येईल याकरता मी ते काम हातामध्ये घेतलेलं आहे. तुमची बँक ती म्हणावी अशी चालत नाही, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तिला कशी मदत करता येईल, तिला बँक राज्य सरकारची गॅरंटी देऊन MSC बँकेचा निधी कसा देता येईल.